छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्रीगोंदा शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं जोधपूर मारुती चौक येथे अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं याप्रसंगी कार्यक्रमातील महिलांची बाईक रॅली काढण्यात आली यावेळी त्यांनी तमाम शिवप्रेमींना शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या जलजीवन मिशनसह विधानसभा निवडणुकीतलं अपयश अशा विविध प्रश्नांना त्यांनी उत्तरं दिली जलजीवनची केंद्रस्तरीय चौकशी होणार असल्याचं त्यांनी सांगत राज्यामध्ये माहितीची सत्ता आहे मात्र जनतेमध्ये उत्साह नसल्याचा टोला खासदार लंके यांनी लगावला आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या शिवजयंती महोत्सवाची ही आज या ठिकाणी श्रीगोंदामध्ये सुरुवात म्हणजे श्रीगोंदा शिहराची शिवजयंती म्हणलं तरी आमची शिवश्री शिवजन्म उत्सव सोहळ्याचे अध्यक्ष आमचे बालूदादा मखरे आमचे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष अरविंद दादा आणि सर्वच मंडळी अतिशय श्याम भाऊ वगैरे सर्व मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने या शिवजयंतीचा उत्सव साजरा करत असतात विशेष म्हणजे आजच्या म महिलांचा जास्त सहभाग या रॅलीमध्ये पाहायला मिळत आहे आणि ही छत्रपती शिवरायांची रॅली निघण्यानंतर प्रत्येक राष्ट्रपुरुषाच्या ठिकाणी जाऊन त्या राष्ट्रपुरुषाला हार घालण्याचं काम केलं जाणार आहे महात्मा फुले असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडा आंबेडकर असो अनेक जे श्रीगोंदा शियारामध्ये राष्ट्रपुरुषांचे पुतळे त्यांचं त्यांनासुद्धा अभिवादन केलं जाणार आहे आणि निश्चित खऱ्या अर्थाने या सोहळ्यातील सर्व माझ्या शिवप्रेमींना छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोचवण्याचं काम करणारे आमच्या या सर्व मावळ्यांना धन्यवाद देतो आणि या शिवजयंतीच्या सर्वांना सदिच्छा शुभेच्छा देतो आपलं तालुक्यात लक्ष कमी आहे असं काही कार्यकर्त्यांचा देखील आरोप आहे आणि लोकांना सजनतेसोबत असं वाटतं काय सांगितलं नाही असं एखाद्या लोकसभेचा खासदार झाल्यानंतर त्याला आठ तालुके असतात तसं एखाद्याला आरोप करणाऱ्या माणसाला मी रोज जरी श्रीगोंदा शहरात आलो तर ते म्हणणार काय खासदाराला काय काम आहे नाही रोज श्रीगोवंदा शहरात असा काही प्रकार नाही ज्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी असतात त्या महत्त्वाच्या घडामोडीमध्ये मी श्रीगोंदा शहरामध्ये असतो आज छत्रपती शिवरायांची जे जयंती साजरा करत असताना सुद्धा आदळगावमध्ये त्या ठिकाणी आमचे काही युवक सहकारी आमचे सरपंच उपोषणाला बसला होता रस्त्याच्या बाबत त्या रस्त्याच्या संदर्भात मी त्याची भेट घेतली आज पाणी सोडण्याच्या बाबत मी कधी काही अधिकाऱ्यांशी चर्चा करून आज पाणी सोडायला लावलं काही सांतून भेटी होत्या असं काय नसतं मधल्या काळात का मी आढावा बैठक पण घेतली असं जलजीवनचा विषय जलजीवनच्या बाबतीत मी मधल्या काळात अधिवेशनाच्या काळात जलशक्ती मिनिस्टर सी आर पाटलांना भेटलो आणि केंद्रस्तरीय चौकशी समिती सुद्धा लावलेली आहे आणि त्या चौकशीच्या माध्यमातून लवकरच ते चौकशी सुरू होणार आहे नाही आम्ही कमी पडलो का नाही महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता सांगते कोण कमी पडलं हा विजय कशाचा आहे तुम्ही पाहिला असं आपण अनेक विजय पाहिले आतापर्यंत तुम्हीसुद्धा तुमच्या या पत्रकारितात म्हणा किंवा तुम्ही ज्या दिवसापासून राजकारण पाहता एखादा विजय मिळाल्यानंतर जो जल्लोष असतो या महाराष्ट्रामध्ये मा ज्या सरकारची स्थापना झाली जे सरकार सत्तेत आलं तो जल्लोष वेगळा असतो तो आनंद वेगळा असतो पण यावेळेस ज्या पद्धतीने सरकारमध्ये सत्ता स्थापन झाली त्याचा तुम्ही जर पाहिली ती परिस्थिती तर पुढे महाराष्ट्रात गेलोच तुम्हाला दिसला नाही बरेच आमदार निवडून आल्यानंतर ज्या पद्धतीने विजय नका होणं अपेक्षित होतं झालं नाही आजपर्यंत तुम्ही पाहिला असन काही ठराविक मंडळी ईव्हीएम एमबाबत शंका व्यक्त करीत होत्या पण आज सर्वसामान्य माणूस सुद्धा म्हणतो सर्व जनतेला माहिती आहे निकाल कशा पद्धतीने लागलेला आहे मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगुंदा